औरंगजेबाची कबर उखडण्याचे निवेदन, चौघे ताब्यात. गनिमी कावा करून औरंगजेबची कबर उखडण्याची धमकी देऊन शहरात प्रवेश करणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना येथील पोलिसांनी रविवारी दुपारी क्रांती चौकात ताब्यात घेतले. गनिमी कावा करून औरंगजेबची कबर उखडण्याची धमकी देऊन शहरात प्रवेश करणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना येथील पोलिसांनी रविवारी दुपारी क्रांती चौकात ताब्यात घेतले आहे. चौघांवर शहर बंदीचे आदेश असताना प्रवेश केल्याप्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे मराठवाडा पदाधिकारी बाळराजे रामराव आवारे पाटील, राहणार महाकाळ, तालुका अंबड, जिल्हा जालना व जयश्री उमरे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी दिली होती. हा वाद वाढत असताना उपजिल्हाधिकारी तसेच पोलीस उपायुक्तांनी शहर बंदीची नोटीस बजावली आहे. त्यानंतरही तेवीस मार्च रोजी गोपनीय शाखेला बाळराजे आवारे पाटील व सहकारी शहराच्या दिशेने येत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे क्रांती चौक ठाण्याचे निरीक्षक सुनील माने, वेदांतनगर ठाण्यातील पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, बेगमपुरा ठाण्याचे मंगेश जगताप यांनी क्रांती चौकात बंदोबस्त लावला होता. दुपारी दीड वाजता एम एच चौदा ई चार या वाहनातून आलेल्या बाळराजे आवारे पाटील व त्यांचे साथीदार प्रवीण शामराव डिकले, वय छत्तीस, राहणार तांदुळवाडी, तालुका कळंब, संदीप उत्तरेश्वर चाळक, वय एकोणतीस, राहणार केज, तालुका बीड आणि मंगेश सर्जेराज पवार, वय छत्तीस, राहणार महाकाळ, तालुका अंबड, जिल्हा जालना यांना ताब्यात घेतले. त्यांच्या विरुद्ध पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्या आदेशाने उल्लंघन केल्याप्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपनिरीक्षक अशोक इंगोले करीत आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.